एक नंबर, एक नंबर बाबू, खतरनाक. आईच्या गावात इकडे इकडे <laughs> बाबा माझ्या, रे बाप रे रेनवी. हे बघ कसे नाही नाही.
आरपार गेलाय ना तो, आरपार गेलाय.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज रविवार आहे, तारीख काय आहे बाबू? तारीख किती आहे? 21 तारीख आहे, संडे आहे. तर संडेच्या हिसाबानं आम्ही घरी बसून बसून दर टायमिंगला बोर होत असतो, त्यामुळे 22 तारीख, 22 तारीख आहे.
22 आहे.
तर दर संडेला आम्ही कुठे ना कुठे जात असतो मुंबईलाच फिशिंगला, नाही तर जर आपण वेगवेगळे स्पॉटला जातो. काल आम्ही शनिवारी जसा गेलो रात्री नरिमन पॉईंटला गेलो, तिकडे गरवला, पण तिकडे माशाची हेच नाही भेटली, तर व्हिडिओ ती झालीच नाही. तर आता आम्ही एका नवीन स्पॉटला आलो आहोत आणि ह्या स्पॉटला येऊन मी बघतोय तर भरपूर जण इकडे गरवायला आलं ते हँडलाईननी. तर मित्रांनो, फर्स्ट टाइम आला आम्ही पण इकडे ग्रँड रोडला. तर रिपोर्ट आहे का बघता हो. तर आम्ही सोबत झिरोची गरी आणि तर बघतो मित्रांनो काय रिपोर्ट आहे तो इकडं ह्या साईडला, आणि तुम्हाला दाखवतो स्पॉट कसला आहे तो, एक नंबर. हा बघा स्पॉट बघा, इकडून ह्या साईडून बाबू गरवत आहे आणि तिकडे जण आहेत ना तिकडे ते बघा, ते मध्ये अर्धा याचा भाग आहे, त्याच्यामध्ये भरपूर जण गरवतात आहेत, 4-5 जण तरी आहेत. हे बघा स्पॉट एक नंबर आहे आणि इकडे वड पण मजबूत आहे. आला तसा फायदा काहीतरी होऊन दे, एक तरी मासा लागला ना तरी बास होईल, कारण अजूनपर्यंत आम्ही भरपूर ठिकाणी फिरला पण मासे काय लागतच नव्हते. पेशन्स भरपूर ठेवला तरी पण मासे नाही. आता बघूया काय भेटतात ते. सोबत आम्ही सामान आणला याच्यामध्ये. बाबू काय काय दाखव जरा, काय काय घेतला आम्ही.
तारले घेतले, तारले, तारलेचे मासे आहेत, चिंगला घेतले थोडेसे 2-3.
तारलीचा मासा आहेत ना, पण रिपोर्ट आपल्याला जास्त कुठला भेटणार आहे? तारली मासा ना बघ,
तारले मासामध्ये भेटणार आहे,
तर हातात घे ना. हा बघा तारली माशाला मित्रांनो रिपोर्ट आहे.
तारले मासे.
आणि हे आम्ही एवढे आणला, 50 रुपयाचे आणलं, जास्त नाही. हे बघा बारके बारके तुकडे करून घेता भाऊ. आणि ह्याला ना तारली माशाला ह्या साईडला जाम रिपोर्ट आहे. तर तारली लावून चेक करता हो का इकडे लागतात का आम्हाला मासे, काहीतरी एखाद दुसरा लागला तरी वास होईल ना बाबू. हां हे बघा एकदम बारीक गरी आहे ना, छोटी झिरोची गरी आहे, झिरोपेक्षा थोडी याच्यानं मोठी. चौकाच रे बाबू. आता भरती येत आहे ना म्हणून जवळच्या जवळ गरी. हा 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 लय पाणी आहे रे बाबू. सुटली? अरे एक नंबर, एक नंबर बाबू, खतरनाक. आईच्या गावात इकडे इकडे <laughs> बाबा माझ्या, अरे बाप रे. रेनवी इकडे पडल पडल. मित्रांनो ही बघा, ही एक रेनवी आणि दुसरी एक नंबर. इकडे ठेव, इकडे ठेव, इकडे बघ. आईला जाम खुशी रे बाबा, काय सांगू तुला. आईच्या गावात बाबू एक नंबर. रेनवीच आहे ना बाबू ही पण. खाली ठेव अशी, खाली ठेव. मस्त साईज आहे. बाजूला हात ठेव ना जरा, असा हात ठेव ना, हातावर ठेव. बास, एवढे आपल्याला 3-4 अजून भेटू दे बाबू. पटापट टाकत जा, बघून नकोस मागं पुढं. दाखव, हिची पण साईज मजबूत आहे हा, मस्त साईज आहे. 2 रेनवी आहे बाबू, एक नंबर हा. अजून काढ काढ, पटापट पटापट टाकत जा. हे बघ, ठीक आहे का? लावत नाही आहेस? <laughs> एवढा एक्सायटेड नको, <laughs> बिना काय लावायचा. बारका तुकडा काढ पटकन, गिल्लान पाहिजे. हा बा एवढा, हा ठीक आहे. अजून काप. हा एक नंबर बाबू, आजचा तुझा दिवस आहे भाई, तूच काढतोस आहे सगळे मासे. लांबरीच मारा अशीच. पिचकवलंस की काय? टाक जो, बस टाकून दे. एक नंबर बाबू आहेस, चैतावला आता. आडच मासा काढला ना, 2 मासे काढला. मार मार बाबू, आजचा दिवस तुझा आहे भाई, एक नंबर काढलंस आहेस. कडक. <laughs> तर मित्रांनो विषय बघा, मगाशी लांबारी मारत होतो, हँडलाईननी गरवत होतो आम्ही तिकडं.
त्या स्पॉट दाखव.
तर आता थोडा वेळ गरवत असताना लांबारी ही मारत होता घरी, तर घरी डायरेक्ट माझ्या हाताच्या आतमध्येच घुसली. तर आता ते काढता वाव, मजबूत आतमध्ये घेतले. हे बघा, दाखवतो तुम्हाला.
हे बघ कसे गेले ती, येणार आहे की नाही ते सर्व समजत नाही. तर घरवणीच मासं भेटला आणि तिकडे ओढ चांगली होती आणि तो स्पॉट पण एक खतरनाक आहे. पण हे जरा प्रॉब्लेममध्ये झाला म्हणून थांबवलं आम्ही फिशिंग. <laughs> बाबूनच काढला मग एक बा हे रेनवी काढला मजबूत. आणि तो बघा हा स्पॉट बघा असला तो खतरनाक. फिशिंगला एक नंबर स्पॉट आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर मला सांगा. इकडे जवळ 4 जण गरवतात आहे, मजबूत स्पॉट आहे. आणि वड पण असली आहे ना की लांबारी, म्हणजे आपण आता हँडलाईननी गरवायचं म्हटलं ना तर एक नंबर इकडं रिपोर्ट आहे हा. तर आमचा हा विषय झाला नसता तर कदाचित आम्ही थोडा वेळ गरवला असता. तर बघतो येते का ही घरी, जर नाही आली तर जायचं तोंड घेऊन इथनं. <laughs> चला ए बाबू सुरुवात कर. बघू कसली गेले ते जरा चौकास चौकास हे कर. हो दुखतंय रे.
अरे इथं बशी बशी
<laughs>
आता ठेव इथं, ह्याच्यावर ठेव. सावला
नाही नाही
झाला, आरपार गेलाय ना तो, आरपार गेलाय.
हं?
ओरडा तरी गेला, काढायचा कसा तास झाला आता.
इकडे जरा वरण हे कर ना, चांबडी काढ ना.
कामडी काढून फायदा नाही आता, आरपार गेलाय का
अरे इकडे इकडे हलवतोस.
माहिती आहे मला, समजताय तुझा दर्द, पण काय करणार, कापून पण सुद्धा फायदा नाही.
जाऊया शिवीलला.
डॉक्टरकडे जाऊया,
चला मग,
कारण ते हेच नाही होणार आहे. जे दोन तीन घरां टाकूया जाऊया,
चल मग तुला बनवून देतो. तर मित्रांनो काय मकान नाही आमचं, जायला लागणार आम्हाला.
कारण विषय काय आहे, फाडून पण सुद्धा काय नाही, आपल्या हातात नाही.
काय हो, आपल्या हातात काय आहे?
असं नाही रे, फाडून झालं तर रक्त परत येणार,
<laughs> बरोबर, पुढं काय जास्त हे नको.
पण झालं तर परत डॉक्टर साहेब डॉक्टरकडे जाऊया,
चल जाऊया घरी, आटपूया. थोडं टाकतोस काय तू की जाऊया डायरेक्ट घरशी?
टाकूया. लावा आता, आता काढलं तिथे बांध एक,
चल मग एक घरी मारतोयस,
आपण जाऊया डॉक्टर, आपल्या इथं आहे ना त्याच्याकडे जाऊया.
चालू केलंस. मित्रांनो हे फिशिंग बिशिंगचा ना नाद आहे ना लय बेकार आहे. पहिली बात म्हणजे थोडं आता एवढा लांब आला होता, थोडा वेळ गरवता अजून, नंतर मग एकदाच कल्टी मारन.
तोंडात घुसायची आईसे.
दाखवायचं ना कसा
हे बघ,
तरी बांधताना कशी दाखवायची.
हे बघा गरी बघा, एवढीच गरी आहे, हे एवढी तरी घुसली आतमध्ये, मजबूत घुसली. तू एवढ्या जोरात टाकतस ना, सूत जरा लावाय पाहिजे जरा जातेला जास्त. हा पाणी लय येत आहे, ते मागे ये. सूत लाव जरा जास्त. टचकत येत आहे काय? हा आता बोल, येता का टचकत येत आहे काय? मित्रांनो इथं हाय थोडीफार वड. आवाज कसला? सूत जोड. मी काय बाबू घरी हात लावणार नाही आहे, तू सगळे काढून जा, टपाटप काढ, एक नंबर भेट.
तिच्या आधी.
तर मित्रांनो जास्त टाइम थांबलो ना, बाबूने एक दोन कास केला ह्याच्यानंतर, तर आता थांबत नाही आम्ही, जाताव घरी, नाही तर ह्याचा इलाज आता नाही केला तर वांदे होते पुढे जाऊन, बोट बीट यायला सुजल जाऊ दुसऱ्या दिवशी. तर मित्रांनो जाता होता घरी, हे दोन मासे घेतला हो, तर कुठं जवळपास हॉस्पिटल दिसतं तिथे बघता हो काय भेटा आहे काय इलाज करण्यासारखा, नाही तर आम्ही डायरेक्ट घरी जातो. तर चला हे बघा हा स्पॉट. तर मित्रांनो ह्या स्पॉटला नक्की भेट द्या आणि पुढच्या टायमिंगला मी अजून एक व्हिडिओ टाकीन. तर ह्या स्पॉटला कसा यायचा आणि नेमका स्पॉट कुठे आहे ना तो पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन मी. तर त्यासाठी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून ठेवून द्या. तर हा स्पॉटची पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला पुढच्या व्हिडिओत मी सांगतो. आणि व्हिडिओला इथंच एंड करतो मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला कोण नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन कंटेंटसोबत लवकरच. तर चला आता बाय.